So hey guys, DJ Pamya ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे दुर्गाडी किल्ल्यावरती, जत्रा आहे तिथे आणि अजून 2-3 ठिकाणी जायचं आहे. डोंबिवलीमध्ये पण खूप मोठा गरबा भरलेला आहे आणि बाबू पण आमचा खूप उत्साहित झालेला आहे. सोबत आहेत आमच्या सासूबाई. नमस्कार करा.
नमस्कार.
आज कुठे जायचं आहे?
दुर्गाडी किल्ल्यावर.
अरे वा. आणि ह्या माझ्या सौभाग्यवती कशी
बापरे, नाही नाही नाही.
आणि ही आहे रुपेशची बायको, ही त्याची मेवणी आणि ही माझी मेवणी. <laughs> तर भेटूया पुढे, बघूया, खूप एन्जॉय करूया. एन्जॉय तर आम्ही करणारच आहेत, तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा, बघा. So to be continue. ही बघ, ही बघ कशी फिरतं बघ. बाबूला कवरी मजा आली बघ. बाबू जायचं का?
अरे मम्मी रे, बाप रे, नहीं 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 नहीं.
चलो गाईज, मिलते हैं आगे. पूजा. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय, बघूया. बाबूने आमचे घेतल्यान लाडू खायला. बाबू दाखव, लाडू दाखव, काय खाता दाखव.
काय बोलता ना, काय
हा?
डेबरे.
बाबू या तुला ढेबऱ्या बोलतोय, तू ढेबराच के?
आता
हं? आज
उठ माऊली घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय,
उठ उठ माऊली घट मांडलाय, नवरात्रीचा सण आलाय.
नवरातीचा सण आयलाय.
आला तुला. तू कुठल्या गाडीत बसशील? ऑरेंज कलरच्या.
आमच्या बाबूला नुसता ओ कलरच लागतो. ओ मीन्स त्याची कोड लँग्वेज आहे, ओ मीन्स ऑरेंज. तर गाईज याच्या पुढे ब्लॉगमध्ये तो कधी ओ बोलला काही समजायचा orange. Okay, so understand and watch this security. इथे खूप मोठा गरबा आहे, इथला तिकीट काढायचा आहे आता, बघू उद्या नाही तर परवा.
गरबा.
पण जबरदस्त काम आहे, प्रगती कॉलेजच्या इथे.
उठ माऊली घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय.
उठ उठ माऊली घट मांडलाय, नवरात्रीचा सण.
सीडी बोलून दाखव, ABCD. हा
बोल. ए काय
नीट बोल, नीट बोल, बोल. हो, 1 2 3 बोलून दाखव. 1 2 3 बोल.
उठ उठ माऊले घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय.
उठ उठ माऊले घट मांडलाय, नवरातीचा सण आयलाय.
नवरातीचा सण आयलाय.
नवरातीचा सण आयलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजलाय, नवरातीचा सण आयलाय.
तुझा कारल्याचा डोंगर यो सजला.
तू गाडीत बसेल ना गोल गोल?
नाही.
मग
चालत.
चळत चळत. अरे बाबा,
नाही.
गोल गोल नाही.
चल चालत.
टायगर कसा करतो? टायगर कसा करतो? असा.
हा आला आपला गार्डा सर्कल. हा पहिले गार्डा सर्कल होता, आता छत्रपती शिवाजी महाराज चौक बोलतात याला. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
आणि इकडे बघा कसं काम आहे बघा. इसको बोलते ओरिजिनल. कसं काम आहे, इसे बोलते नमो रमो ओरिजिनल डोंबिवली.
बेटा तू काय खुश झाला एवढा बेटा? दुर्गाडी जायला का?
इथे यायचं आहे आपल्याला आता थोड्या वेळाने.
तो बघ इकडे बघ,
थोड्या वेळाने यायचं इथे. दाखव बाबा ती लाईट बघ कशी आहे अजून. गाईज याच्या आतमध्ये आहे ना, आतमध्ये जन्नत. खतरनाक काम आहे, एकदम खतरनाक. आपण येऊ दुर्गाडीला जाऊन येऊ पहिला, नंतर इथे येऊ. तर गाईज आमचा मोठा पोपट झालेला आहे, कारण की आज खूप ट्रॉफिक लागले. बघा त्या राईट साईडला बघा पूर्ण चॉकअप आहे. तर आम्ही आता रिटर्न फिरतोय आणि डोंबिवली जातो. आम्ही दुर्गाडीला जात नाही, खूप ट्रॉफिक आहे खूप. बघू नंतर कधी वेळ भेटला तर जाऊ. 9 दिवसाच्या आत जर खाली असली ट्रॉफिक तर आपण जाऊ नक्कीच, पण आज शक्य नाही आहे. आज आपण तिथे जाऊ, डोंबिवली, आमची डोंबिवली, सांस्कृतिक डोंबिवली. चलो मिलते आगे. मित्रांनो पूर्ण कल्याण डोंबिवली चॉकअप आहे आज. काय करू, कशाला निघलो असं वाटतं जरा नाही, तरी पण आम्ही एन्जॉय करणार, खूप नाचणार. तर आता आपण जाऊया पेट पूजा करायला. पहिला पेट पूजा. थांब रे. तर गाईज आता आम्ही नमो रमो मध्ये जाणार आहेत, पण त्याआधी आम्ही पेट पूजा करू नंतरच जाऊ, कारण आमची एनर्जी आता पूर्णपणे संपलेली आहे. आणि इथे बघाल तर निस्ता कचरा झालाय. दाखव कचरा.
खजरा भाई मालूम है क्या आपको? खजरा भाई क्या है यार, पूरा पैकअप है, लेकिन आज नाच के ही जाएंगे, छोड़ेंगे नहीं.
अच्छा.
आज न छोड़ूंगा तुझे दम दम दम. पहिले आपण इथे प्रसादम मध्ये आपण काहीतरी जेवण करून घेऊ. बाबा बाबा, असं वाटतं म्हशाच्या जत्रा आलो. तर गाईज आता आम्ही जेवण करायला आलोय प्रसादम मध्ये. जरा काहीतरी खातो मस्तपैकी दबाके आणि मग जातो. समोरचा व्ह्यू दाखवू. तर गाईज आमचा स्टार्टर आलेला आहे आता. बाबू नुसता बिलगलाय.
थांबा ना जरा एक मिनिट, माझ्या इकडनं.
काय आलाय इकडे कुछ झाली दिसते म्हणून लगरा. गर्दी झाली, जाम गर्दी झाली, पूर्ण भरलंय. तर गाईज आता आलाय आमचा पंचाव सूप आणि इकडं मसाला पापड परत एकदा ऑर्डर केलाय. तर गाईज आता आता आमचे आलेलं आहे पनीर शांघाई.
प्लेट दुसरी आहे ना, प्लेट.
या आहा काय काय मम्मी.
आलाच नाही तुमचा.
गाईज आता आलेला आहे आमचा पनीर साथे. एक नुसती लागरा लगरी चालू आहे. या या. तर हे आहे पनीर साते आणि फ्रेंच फ्राईज पण आलेत आपले. बघूया आज दबाके काम आहे एकदम. तर मी पहिल्यांदा ट्राय करतोय पनीर साते, कसं आहे टेस्ट बघतोय मी त्याची. हो नाईस, अच्छा टेस्ट आहे.
बरोबर आहे ना?
हो
म्हणून तुम्हाला सजेस्ट केलं.
भारी भारी, एक नंबर
त्याच्यात नाही.
कडक. तर गाईज तुम्ही कधी इथे आला ना तर पनीर साते हा आयटम ट्राय करून बघा, एक नंबर सुपर.
तर मम्मी, हा आयटम कसा लागला खायला? पनीर साते भारी ना?
मस्त आहे. मस्त.
परत आल्यावर खाल का?
हो.
हे तुला कसं वाटलं का? भारी ना?
बाबूला सांभाळणं चालू आहे माझं.
पूजा, पूजा लाजली. हा ओके.
बाबू, तू कसा डान्स करशील? आई आई होय. आमचा आता मस्त जेवायला आलाय. इकडं पसारा बघा.
हो, पण लोकेशन सांग.
समीक्षा.
तर गाईज, आता आमचं आलेलं आहे जेवण.
तुफानी आला तुफान.
जेवण करतो आणि मी दांडिया खेळायला जातो.
नवीन आहे. तुफानच निघाल. जोरात बोला, वाईस येणार नाही.
भाई आज खुश है, जाम खुश है. ये इसको बोलते हैं पनीर तूफानी. खा के देखते हैं कैसा है.
तुफानी तुफानी.
फायनली आता आम्ही जेवण करतोय. सगळ्यांचं काम पेट झालेलं आहे.
माझ्यावर काय आता फिरून फिरून मी एकटीच नाही जेवलं, तुम्ही सगळी जेवलाय ना.
हा का बाई? या.
माझ्यापेक्षा डबल डबल तुम्ही जेवलाय.
या. बाबू कोण जेवला? बाबू.
त्याला माहिती आहे मम्मा कमी जेवते.
या भाईचा पण काम फिट झालेलं आहे. इकडे तर काय बोलून फायदाच नाही. जबरदस्त. तर आता पुढे जाऊया. तर काय, आज आमची खूप मोठी फजेती झालेली आहे. आम्ही
ना गेलो आम्ही.
चाललेलो दांडिया बघायला, ते पण नाही झालं सक्सेस. पावसाने वाटोला केला वाटोला. आणि आता आम्ही पेट पूजा करून आलोय नॅचरल. ए बाबू, कुठे आलो? नॅचरल. आता आम्ही आईस्क्रीम खाऊ मस्त मस्त. बस आज आम्हाला असं तो बघ बघ बघ, बाबूला मजा आली. ये ये आईस्क्रीम, नॅचरलची आईस्क्रीम.
उतरून गाडीनच खावतो ना.
आमच्या बाबूला पण नुसती नॅचरलची आईस्क्रीमच लागते बस.
हो.
तर गाईज, आज आम्हाला असं वाटायला लागले की आम्ही फक्त खाण्यासाठी बाहेर पडलोय. नाही दुर्गाडी, नाही नमो रमो. <laughs>
नाही, राधा राधा.
आता नॅचरल बोलतील, नॅचरल वाला बोलतील खमो खमो. चलो. तर गाईज, आम्ही आता नॅचरल मध्ये आलोय. तर मम्मी लयच खुश आहे, पण आज काय पण बोला. आईस्क्रीम खातो आणि डायरेक्ट घरी.
तर गाईज आता आईस्क्रीम खातो आणि आमच्या प्रांशूने गडबड केले म्हणून प्रांशू गाडीतच बसलाय. दाखवतो तुम्हाला आता आमचे आईस्क्रीम संपल्यावरती. प्रांशूने खूप मोठी गडबड केली, गाडीत बसून राहिले. भेटूया गाडीत. गाईज मी तुम्हाला प्रांशू दाखवतो आता गाडीमध्ये बसलाय आराम के साथ आईस्क्रीम खातो भाई. तो बघ गडबड, लय मोठी गडबड केली यांनी भाई. तो बघ प्रांशू, तुम्ही काय केलाय? हा आईस्क्रीम नाही, काय केलंय? गडबड काय केलंय?
有人，
याच्यामध्ये काय टाकलंय? याच्यामध्ये काय?
बाबू बाबू इकडे बघ ना डॅडीकडे.
याच्यामध्ये काय आहे?
त्याला विचारा आईस्क्रीम खाल्ल्यावर काय होतं?
शी
आईस्क्रीम खाल्ल्यावर काय होतं विचारा.
बाबा, आईस्क्रीम खाल्ल्यावरती काय होतं?
नाही, आईस्क्रीम खाल्ल्यावर काय होतं? नाही, काय होतं सांग ना.
तर चला गाईज आता भेटूया घरी. डायरेक्ट घरी पोहोचल्यावरती तुम्हाला हे करतो.
काय करता?
तर गाईज चला आता डायरेक्ट भेटूया.
गाईजला फटके बघ आहे.
तर गाईज चला आता भेटूया डायरेक्ट घरी.
उठ माऊली घट मांडलाय नवरातीचा सण आलाय.
तर गाईज आता आम्ही आलोय घरी. आज आमचा खूप मोठा पोपट झालेला आहे. सगळ्यांची तोंडा बघा कशी झाले, अवसंडली सगळी. अरे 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 अरे.
नाही नाही दुर्गाडी किल्ला नाही गरबा,
मी भावना बोलली आता पण गर्दी.
हा हा
फक्त जेवायला गेलो बाहेर.
मी बोलले आता गर्दी नसेल, तरी पण भाऊ येत नाही.
तर गाईज आता इथेच आमचा ब्लॉग एंड करत आहे. असेच नवनवीन ब्लॉग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.